व्हिडिओ काढता ना माझा? नमस्कार, मी Sandhya Pahurkar. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आताच माझा सिया दादा स्कूलमधून घरी आलाय. तर त्याचं असं म्हणणं आहे का, मम्मी तू एखादा व्हिडिओ शूट कर. तर त्याच्यासाठी मी आता व्हिडिओ तर काही शूट करणार नाही, तर कॉमेडी तर एक ब्लॉग शूट करत आहे. सर्वात आधी तुम्हाला म्हणते का बा, माझ्या सियांनी जो माझा व्हिडिओ काढला त्याला खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढेही असा सपोर्ट राहू द्या. तर सकाळची कामं आता 3 वाजत आले तरी कामं झाली नाहीत, माझे कामं होत नाही. सकाळी उठते, अरे मला दिसू दे, सकाळी उठते तेव्हापासून कामं सुरू असतात. सकाळी उठा, आंघोळ करा, आंघोळ थांब ना, बघ कसं करते, आंघोळ करा, नंतर झाडून झुडून करा, कामं म्हणजे जे काम असतात ते करा, नंतर मुलांना उठवा, त्यांच्या आंघोळा, तयारी, चहा, चहानंतर स्वयंपाक, स्वयंपाक झाल्यानंतर त्याचा टिफिन तयार करा, तर टिफिन द्या त्यांना बांधून, त्यांची तयारी करून द्या. मग ते 10:30ला जातात. 10:30ला माझा सियान दादा बाय बाय करतो आणि इथं किशी करून जातो, रोज माझ्या पाया पडतो. म्हणजे ते मी शिकवलेलं नाही बरं त्याला, तो स्वतःच करतो सर्व काही. त्यालाच म्हणजे ते आवड आहे का काय माहिती नाही का त्याला, म्हणजे काही मोबाईल पाहत असतो तो कधी कधी, का त्याच्यातून शिकला का मम्मीच्या पाया लागायला पाहिजे, पप्पाच्या बी लागतो बरं, नाहीतर तुम्ही म्हणताल मम्मीलाच प्रेम करतो पप्पाला करत नाही. पप्पांच्या पण पाया पडतो, मम्मीच्या पण पाया पडतो, पण मम्मीच्या जास्तच पडतो, माहित नाही का. तर आता हा कामं झाले, मग ते झालं का तिकडून आल्यानंतर मुलांना थोडंसं काही खायला द्या, नंतर परत आता भांडी राहिली ती भांडे घासा, आता परत जाळून झुडून काढा, नंतर नळाला पाणी येते आमच्या इथं चौथ्या पाचव्या दिवशी पाणी येते नळाला, ते पाणी भरा, प्यायचं पाणी, कारण की प्यायचं पाणी नसते आमच्या घरी.
करू काय?
थांब ना, तर बोललो तो उदे. तर प्यायचं पाणी वगैरे भरा, नंतर परत कामं. तर मी काल एक ब्लॉग टाकला होता, तर त्याला 500च्या आसपास व्ह्यू आले आहेत. तर thank you तुमच्या सर्वांचा सपोर्ट. मोठ्या मध्ये थांब, मी दिसणार नाही ना, आगाऊपणा करतो का? हा, तर बघा याचे पप्पा गेलेत, किती 2 वाजेपासून गेलेत. त्यांनी म्हटलं लवकर या, आपण एखादा व्हिडिओ
कुठं गौरायला बोटच निवडायला
हा व्हिडिओ शूट करू म्हटलं आपण एखादा कॉमेडी. तर 2 वाजेपासून गेलेत, आता 3 वाजले, 3 3:30 वाजत आलेत, आता 4 वाजतील थोड्या वेळानं, तरी ते काही आले नाही अजून, कधी येतात काय माहिती. तर आल्यानंतर पहिले त्यांच्या त्या आल्याबरोबर पहिले त्यांच्याबरोबर भांडण करते थोडंसं, एवढा उशीर लागला, आता व्हिडिओ राहिला शूट करायचा, घरचे कामं राहिली, हे ते ते असं थोडंसं थोडंसं भांडण करते, जास्त नाही, कारण की जास्त भांडण केले की खूप खूप वाद होतात. थोडंसं लाईटली लाईटली बोलेल थोडंसं, मग ते समजून सांगते, जाऊ दे, असं झालं, इथं गेलो तिथे गेलो, झालं नॉर्मली. तर हा कुठं होती मी?
मम्मी किती किती टाइम लागेल?
तर आता आला माझ्या सियान दादाचा मोबाईल पकडणं जीवार, म्हणून त्यानं माझ्या हातामध्ये मोबाईल देऊन दिला. आता म्हणते मम्मा हात दुखतायत, पहिले काढायचा होता, रीलमध्ये यायचं होतं ना, माझा व्हिडिओ शूट करायचा होता ना, होता ना, आधी माझा व्हिडिओ शूट करायचा होता, आता शूट करायचा नाही आहे, आता मूड ऑफ झालंय. काय झालं?
मूड ऑफ झालं, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट नाही केला. म्हणजे मूड का बरं ऑफ झालं माहिती आहे का तुम्हाला? यासाठी मूड ऑफ झालं का त्याला पाहिजे आता मोबाईल थोडासा. आता स्कूलमधून आला, मग थोडा वेळ मोबाईल बघणार, नंतर होमवर्क करणार. त्यासाठी चाललंय सगळं, है ना बाबू? हा हा, त्यासाठी चाललं. आणि माझा फोटो टाकायचा राहिला, सगळंच राहिलं, ते कोण करणार? हा, काय होमवर्क दिला आज?
1 2 3.
1 2 3 4, 1 2 3 4 होमवर्क दिलं माझ्या बाबूला. माझा बाबू होमवर्क पण करतो. अ आई पण दिलं, अ आई पण दिलंय माझ्या बाबूला होमवर्क. आणि माझा बाबू, तुम्हाला माहिती आहे का, गोष्ट सांगते मी, माझा शियान आहे ना, त्याला म्हणजे मला असं बसावं लागत नाही त्याला घेऊन का होमवर्क कर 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 असं म्हणावं लागत नाही. तो काय करते माहिती आहे का, घरी आल्यानंतर थोडा वेळ मोबाईल पाहतो आणि स्वतः त्याच्या मनानंच म्हणजे बॅग, नंतर बुक, नंतर कॉफी, नंतर पेन्सिल आणि नंतर इरेजर, हे सर्व घेऊन बसतो आणि त्याचा तोच होमवर्क करतो, है ना बाळा? आणि मेन म्हणजे माहिती आहे का, खूप छान हँडरायटिंग आहे माझ्या सियानची, खूप. म्हणजे त्याचे मिस पण म्हणते खूप छान लिहितो शियान, है ना शियान?
गुड गर्ल म्हणते.
गुड गर्ल की गुड बॉय?
Good boy.
तू तर गर्ल म्हणतो, गुड बॉय म्हणतो म्हणते मॅडम ते माझ्या शियानला, कारण की बॉय, गर्ल.
गर्ल की गर्ल?
बॉय म्हणजे मुलगा, गर्ल म्हणजे मुलगी.
मुलगा.
तर त्याच्या मनानं अभ्यास करतो तो. मी फक्त अशी बसली, त्याला थोडंसं चुकत तर नाहीच त्याचं, पण बाय चान्स एखाद्या वेळेस थोडीशी मिस्टेक झाली, काही चुकलं तर मी सांगते मग. तसं तो चुकू देत नाही, कारण की त्याची मॅडम त्याला व्यवस्थित शिकवते, मॅडम समजावून पण सांगते. जेव्हा नवीन नवीन होता तो, तेव्हा त्याला येत नव्हतं लिहिता, तेव्हा त्याचा हात धरून मॅडम शिकवत होती त्याला. तर खूप छान स्कूल आहे ते त्याचं. मला म्हणजे माझा सियान जेव्हापासून त्या स्कूलमध्ये गेला तेव्हापासून त्याच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये चेंजेस झाले. आधी खूप आगाऊपणा करत होता, आगाऊपणा करत होता, ऐकत नव्हता. बेटा, असं नसतात करत. आगाऊपणा करत होता, ऐकत नव्हता. आपण जे सांगितलं ना, जे करायचं नाही ते पहिले करत होता. पण आता नाही, आता आपण म्हटलं असं करू नये तर तसं करत नाही. आणि बेटा, सगळं ऐकतो ना तू मम्मी पप्पांचं?
हाव.
हाव, सगळं ऐकतो तो. आणि घरी आल्यानंतर लगेच ड्रेस चेंज करतो, है ना पिल्लू? हा. आणि माहिती आहे का तुम्हाला, एक मेन महत्वाची गोष्ट सांगायची आहे. माझा सियान ना भाजी पोळी खातो, कुरकुरे खात नाही, नंतर ते काय असते चिप्स खात नाही, असं खात नाही, भाजी पोळी खातो. त्याला भाजी पोळी खूप आवडते. बाकीच्या मुलांसारखा नाही का मी हे नाही खात ते नाही खात, जे भाजी बनवली ते माझा बाबू खातो आवडीनं, है ना बेटा?
हाव.
हा, असा माझा शियान गुड बॉय आहे. तुम्हाला माझा शियान आवडला का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगा.
नक्की सांगा.
माझं शियान म्हणते, मम्मा मला व्हिडिओमध्ये घेणं तू, पण मी काही घेत नाही असं वाटते. जाऊ दे, कशाला व्हिडिओमध्ये घ्यायचं, व्हिडिओच्याच नादी लागीन नाही तर, म्हणून मी काही त्याला सहसा घेत नाही. म्हणजे मी व्हिडिओमध्ये कोणा घ्यायचा म्हणतो, तो गाणे वगैरे काढले नाही का, तर गाण्याचं व्हिडिओ असला त्याच्यामध्ये येतो, असे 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 डोळे फिरवतो त्याच्यामध्ये मागे. मी काही घेत नाही त्याला जास्त व्हिडिओमध्ये. असं वाटते बेटा अभ्यासाकडे लक्ष दे, हा ना. हा, तर तुमचं काय चाललंय कमेंटमध्ये नक्की सांगा. थंडी काय म्हणते? आमच्याकडे खूप कडाक्याची थंडी आहे. 2-3 दिवस झाले पूर्ण हात असे उरलेत बघा, हात हे तोंड हे बघा इथं पूर्ण असं उरलं.
मग मारवा.
तुझे नाही उरलं, तुझे नाही उरलं. तू पाण्यात नाही भाऊ जास्त हात राहत, माझे पाण्यात राहतात त्याच्यामुळे. तर हा खूप थंडी आहे, एवढी थंडी आहे का पूर्ण हात पाय सगळे उरलेत. तुमच्याकडे थंडी आहे का नाही कमेंटमध्ये सांगा, आणि जर असेल तर कुठं, कोणत्या गावून, कोणत्या गावाला आहे हे सांगा मला कमेंटमध्ये. आम्ही शेगावला राहतो, आमच्या शेगावमध्ये खूप थंडी आहे. आतापर्यंत मी माझ्या आईच्या इथं होते, झाडेगाव मानेगाव येथे, तर तिथं नव्हती तेव्हा, कारण की जेव्हा मी तिथं होती तेव्हा थंडी नव्हती, कारण की तिथं पावसाचं वातावरण होतं तेव्हा, आणि 2-3 दिवस पाऊसच आला, त्याच्यामुळे पावसाचं वातावरण असलं की थंडी असते शक्यतो. आणि आईच्या घरून यायच्या अगोदरच्या दिवशी तिथे थंडी होती आणि इथं आले तर इथे थंडी आहे. आईच्या इथं तरी थोडंसं असं माती बिती आहे, तर माती म्हणजे सारवायचं आहे, तर पायाला एवढं थंड लागत नाही. पण हे आमच्या घरामध्ये स्टाईल आहे ना लावलेली, ती एवढं थंड लागते की माझ्या पायाला कधी कधी वात येतो. वात, आम्ही वातच म्हणतो, तुम्ही काय म्हणता माहित नाही. तर एवढी थंडी वाटते इकडे, सकाळी सकाळी खूप थंडी असते. ठीक आहे, तर ब्लॉग आवडला असेल, भांडण करते मी यांच्यासोबत पण आल्यानंतर थोडंसं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असंच प्रेम आणि सपोर्ट पुढे राहू द्या. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. ठीक आहे, बाय.